नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मी नेहमी संस्कृतीविषयी बोलत असते. संस्कृती जपूया, आनंदाने जगूया हे आमचे स्लोगन आहे. मैत्रिणींनो, आज तुम्ही संगीता पाठक हिचे बासरी वादन पाहिले, पण फक्त बासरी वादन नाही, तिच्या अंगात अनेक गुण आहेत. ती कवयित्री आहे, नंतर कोण आहेस तू?
अध्यक्ष.
हां, अध्यक्ष आहे पतसंस्थेची.
पतसंस्था.
तर आपण तिच्याच तोंडून ऐकूया हं, काय काय करते तिथे.
नमस्कार, मी संगीता पाठक. सगळ्या मैत्रिणींचं मी इथे हे चॅनलवरती तुम्ही हे सगळं बघत आहात त्याबद्दल प्रथमतः मी तुमचं इथे स्वागत करते.
स्वागत.
आणि मी थोडक्यात माझी माहिती अशी देते की मी तीस वर्ष एल I सीमध्ये जॉब केलेला आहे आणि त्यानंतर आता मी व्हॉलेंटिअर रिटायरमेंट घेतल्यानंतर माझे काही छंद मी जपते आहे.
हं. हं.
आणि त्याचबरोबर मी बीड इथे जी आमची जिल्हा पतसंस्था आहे त्याचं नाव आहे समता शक्ती बीड जिल्हा पतसंस्था, त्याची मी अध्यक्ष पण आहे. महिलांमध्ये मी सध्यासुद्धा मी काम करतच असते. माझा एक छंद आहे जो बासरीचा, ते मी काही गाणे इथे वाजून दाखवले मगाशी. आता मी तुम्हाला एक कविता वाजून वाचून दाखवते. मला कवितासुद्धा कधी कधी मी करत असते.
तिची पार्श्वभूमी सांग थोडीशी कवितेची.
हो, तर त्याआधी मी कवितेचे पार्श्वभूमी सांगण्याच्या आधी कवितेचं नाव सांगते.
हां.
या कवितेचं नाव आहे कृष्णपण. म्हणजे नुसतं कृष्ण नाही तर कृष्णपण आहे. कृष्ण हा आपल्या समाजमनातला एक आदिपुरुष आहे आणि कृष्ण मनामनामध्ये आपल्या सगळ्यांच्या स्थान आहे. आणि हा कृष्ण जेव्हा गोकुळामध्ये हा कृष्ण गोकुळामध्ये कृष्णाला कृष्ण मथुरेला त्याला वापस यायला अक्रूर आला आणि कृष्ण निघून गेला, तोपर्यंत सगळ्या गोप गोपी, नंद महाराज, यशोदा, राधा हे सगळेजण त्याच्या त्यांचा तो अस्तित्वाचा भाग बनला होता कृष्ण.
हं. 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 बरं बरं.
आणि नंतर कधी कृष्ण येणार की नाही याची त्यांना काहीच खात्री नव्हती.
अरे बापरे! हां.
आणि त्यामुळे त्यांचं मन आयुष्यभर म्हणत राहिले कृष्ण कधीतरी येईल का, कधीतरी येईल का. आणि नंतर राजसूय यज्ञ केला कृष्णाने, तेव्हा सगळ्यांना बोलवलं होतं आणि हे सगळेजण राधा राधेसगट तिथे गेले.
हां.
राधाला राधा आणि कृष्ण गप्पा मारत होते आणि राधा म्हणते की कृष्ण एकदा बासरी वाजवाय ऐकायची तुझी. आणि इथे एक उल्लेख करावा लागेल की कृष्णाला बासरी ही राधेने शिकवली होती.
बरं.
म्हणजे राधा हा तर राधा ही कृष्णाची गुरु आहे बासरीतली.
अगं बाई, आपल्याला माहीत नव्हतं कोणाला असं. हां, बरं बरं. हां हां हां. अरे बापरे!
हो, तर तर राधा म्हणते आता तू वाजव.
हां हां.
तर कृष्णाने बासरी वाजवली आणि इतकी सुंदर आणि मंजूळ दैवी बासरी ऐकता ऐकता राधेचे प्राण पंचतत्वात विलीन झाले.
हां. अरे
कृष्ण खूप दुःखी झाला आणि आता राधा गेली तर मी माझं काय काय करू मी, अशा अवस्थेत असताना त्यांनी बासरी बाजूला ठेवून दिली.
हं.
आणि त्याच्यानंतर त्या ह्याच प्रसंग मी जेव्हा ऐकला होता, हा, तर या प्रसंग हो तर मग मला हा प्रसंग खूप म्हणजे मनाला भावला आणि मग मला ते आणि बासरीशी पण थोडंफार आपलं बासरीची ओळख आहे, त्यामुळे ते मला एक कविता मी त्याच्यावर मग लिहिली, तर कृष्ण किंवा कृष्णपण.
या प्रसंगावर तुला कविता सुचली का म्हणून ते? हां, म्हणजे मनात. बरं बरं बरोबर. मनाला लागला. हां. हां, हां. नातं. हो. बरं, बरं. हां. ऐकूया कविता. हं.
पुसते राधा सांजवेळी गोपीस यमुना तिरी, पुसते राधा सांजवेळी गोपीस यमुना तिरी, येईल कागे कृष्ण सखा परतुनी माझा माघारी, येईल कागे कृष्ण सखा परतुनी माझा माघारी.
अरे वा!
कधी वाटतो हा जवळी कधी पावतो अंतर्धान, कधी वाटतो हा जवळी कधी पावतो अंतर्धान, सख्यांनो हाच असे की आपुला पंचप्राण, सख्यांनो हाच असे की आपुला पं पंचप्राण. यमुना जळी पसरले चांदे चांदणे, यमुना जळी पसरले चांदणे, हाती कसे न येई, मोर पिसापरी तरल वारा फुलकावे का देई. आकाश कृष्ण कुरळ्या मेघात गुंतले कसे, आकाश कृष्ण कुरळ्या मेघात गुंतले कसे, हा सरा स्वप्न फुलोरा झाडांवर नक्षी मिरवीतसे.
वा!
मी कल्पित कागे युगानयुगींच्या प्रेमी हृदयांचे. राधा म्हणते हे की मी कल्पित कागे, मी कल्पनाच की काय, मी कल्पित कागे युगानयुगीच्या प्रेमी हृदयांचे, जे बेभान निघती शोधती गाव दूर चंद्रप्रीतीचे, जे बेभान निघती शोधती गाव दूर चंद्रप्रीतीचे, निळ्या झऱ्यांचे गान येतसे दुरातून कानी.
हां, हां, हां. हो. अरे.
राधेला गाणं ऐकू यायला लागले.
हो, हो.
निळ्या झऱ्यांचे गाण येतसे दुरातून कानी, अदृश्यांच्या प्रांतामधुनी, अदृश्याच्या प्रांतामधुनी मालकंस गातसे का कुणी.
अगं बाई! <chuckles> हो.
मालकंसा भक्तीचा राग, भक्तिप्रधानतेचा राग आहे.
बरं.
अदृश्यांच्या प्रांतामधुनी मालकंस गातसे कुणी, यमुनेचे जळ निर्मळ थरथरले, यमुनेचे जळ निर्मळ थरथरले, मुरलीचे स्वर राधेने पुन्हा पुन्हा ऐकले.
हं.
त्या कृष्णाच्या मुरलीचे स्वर, मुरलीचे स्वर राधेने पुन्हा पुन्हा ऐकले. हृदयी जपली का ही नभनिळाई, हृदयी जपली का नभनिळाई, कोडे गहन तिला सुटले, कोडे गहन तिला सुटले. आणि कृष्णाचे राधापण, कृष्णाचे राधापण शेवटी अनंतात विरले, कृष्णाचे राधापण अनंतात विरले.
हं. वा वा! खूपच खूपच भावपूर्ण, खूपच भावपूर्ण कविता. मैत्रिणींनो, किती गुण आहेत आपल्या या संगीताच्या अंगात बघा. अनेक गुण असतात, फक्त ते दिसून येत नाहीत. आणि माझी तळमळ असते की आपल्या मैत्रिणींचे गुण सगळ्यांना दिसावे, किंवा ज्या जवळपास आहे, ज्यांच्या अंगात गुण आहे, काही ना काही गुण प्रत्येकाच्या अंगात असतात. तिचे गुण मला इतके दिवस माहीत होते, पण आज खरोखर सगळे ते प्रगट झाले आणि सगळ्यांना तुम्हाला तिचे ते गुण दिसले. मैत्रिणींनो, तिची ही जर कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.